लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. मराठी वाचा, लिहा आणि अभिमानाने बोला. माझ्या सर्व बांधवांना मराठी अभिजात भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 3 ऑक्टोबर 2024ला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ज्यामुळे तिच्या भाषिक आणि सांस्कृतिक ओळखीचा नवीन पाया रुजला गेला. प्रतिवर्षी 3 ऑक्टोबर हा दिवस अभिजात भाषा म्हणून साजरा केला जातो आणि 3 ते 9 ऑक्टोबर या कालावधीत अभिजात मराठी भाषा सप्ताह दिन म्हणून साजरा केला जातो. 2024मध्ये मराठीसह पाली, आसामी, प्राकृत आणि बंगाली या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तसेच थोर मराठी कवी वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. 3 ऑक्टोबरला अभिजात मराठी भाषा दिवस साजरा केला जातो आणि 1 मेला मराठी राजभाषा दिवस साजरा केला जातो. इन्फॉर्मेशन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.